नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते वांग बटाट्याची सॅग भाजी, म्हणजे पंक्ती लग्नाच्या पंक्तीत जी भाजी बनवतात ती आज बनवणार आहे. तर इथं मी तीन बटाटे घेतलेत बघा. बटाटे आपण इथं सालीसहित घेणार आहे. सालीसहित बटाट्याची भाजी खूप सुंदर लागते. तर आपण इथं साल काढलेली नाहीये बटाट्याची. त्याचबरोबर इथं चार मोठी मोठी वांगी आहेत, ती आपण इथं अशा पद्धतीने कट करून पाण्यामध्ये ठेवलीत की ती काळी पडू नये म्हणून. त्यानंतर आपल्याला इथं छोटंसं वाटण करायचंय. तर आपण इथं मुठभर कोथिंबीर, एक खोबऱ्याची छोटीशी वाटी इथं किसून घेतली बारीक, लसूण पाकळ्या चार घेतल्यात, अर्धा इंच आलं कट करून घेतलेले. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी इथं दोन कांदे चिरून घेतलेत, शेंगदाणे इथं वाटीवर ते आपण इथं घेतलेले आहेत मुठभर असे. दोन कांदे आपण इथं बारीक चिरून घेतलेत. आपल्याला एक टोमॅटो बारीक चिरून लागणार आहे. वरून टाकण्यासाठी कोथिंबीर घेतली इथं. मसाल्यामध्ये इथं बघा आपण एक पाव चमचा लाल तिखट घेतले कलरसाठी, दोन चमचे कांदा मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा इथं आपण जिरं, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ, पाणी लागेल आपल्याला, हिंग पाव चमचा आणि इथं तेल लागेल फोडणीसाठी. तर आता कढई ठेवली आपण लोखंडी, त्यामध्ये आपण हे खोबरं येते छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचंय. बारीक गॅसवर आपण इथं खोबरं भाजून घेते, तोपर्यंत शेंगदाण्याचा कूट येतो आपण इथं बनवून घेतलाय आबडधोबड असा. जास्त बा पीठ बा शेंगदाण्याचं पीठ करून घ्यायचं नाही, तर इथं बारीक शेंगदाणे आपण असे करून घेतलेले आहेत. खोबरं पण आपलं इथं छान भाजलेलं आहे आता. तर बघू शकता तुम्ही कलर पण बदललाय खोबऱ्याचा. फक्त लोखंडी कढईमध्ये खोबरं इथं भाजून घेतले, तेल वगैरे काही टाकायचं नाही त्यामध्ये आपल्याला. तर खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. गॅस बंद करून टाकलाय.
खोबरंही छान भाजून झाले. त्यामध्ये टाकू लसूण पाकळ्या, आल्याचे तुकडे आणि कोथिंबीर. ह्याचं एक छोटंसं आबडधोबड असं वाटण बिन पाण्याचं करून घ्यायचंय. तर इथं बघू शकता तुम्ही, पाणी न टाकता आपण हे वाटण करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे वाटण पाहिजे आपल्याला. तर वाटण पण झाले. लगेच आपण इथं तीच लोखंडी कढई ठेवलेली आहे. लोखंडी कढईमध्ये दोन पळ्या भरून आपण फुल अशा तेल ओतले. तेलावर जरा जास्त लागणार आहे. तेल गरम झाले, त्यात टाकले जिरे. आपण जिरे जरा तडतडले की त्यात हिंग पावडर टाकायची आपल्याला एक पाव चमचा. त्यामध्ये आपण कांदा बारीक चिरलेला तो टाकतोय. कांदा चांगला इथं बारीक लाल झाला थोडासा की त्यात टाकले वाटण आपण एक दोन चमचे भरून. आता ह्या दोन्ही गोष्टी छान आपल्याला जरा परतून घ्यायच्यात. एक दोन मिनिटं चांगलं परतल्यानंतर त्यात टाकूया लाल तिखट. जरा लाल तिखट फोडणीत टाकते की कारण भाजीला आपल्या चांगला कलर आला पाहिजे, त्यासाठी आपण फोडणीतच तिखट टाकून घेतलेले आहे लाल. त्यानंतर टाकू याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो. आता कांदा टोमॅटो चांगलं एकजीव होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचे. तर बघा इथं तुम्ही कांदा टोमॅटो आपला छान आता तेलावर परतून निघालेला आहे. आता ह्यामध्ये टाकू आपण चिरलेले बटाटे. बटाटे जरा आधी आपण टाकतोय फोडणीमध्ये, कारण बटाटा शिजायला वेळ लागतो. वांग आपलं पटकन शिजलं जातं, त्यामुळे बटाटे आधी आपण इथं मसाल्यात परतून घेणार आहे. एक दोन मिनिटं आपण बटाटा चांगला कांद्या टोमॅटोमध्ये परतून घेऊया. तर आता दोन मिनिटं आपला बटाटा येतो छान परतलाय. त्यानंतर आपण याच्यामध्ये लगेच वांग टाकायचे. वांगी टाकून झाल्यावर आता बटाटा वांग सगळं छान असं मिक्स करून पुन्हा एकदा मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता ह्यामध्ये टाकू आपण बाकीचे सुके मसाले. हळद टाकली आपण, कांदा मसाला दोन चमचे तो टाकला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ टाकते मी याच्यामध्ये. आणि पुन्हा एकदा सगळ्या भाज्या आहेत त्या मिक्स करून घेऊया. भाज्या छान मिक्स झाल्या की ह्यामध्ये टाकणार आहे आपण शेंगदाण्याचा कूट. भाज्या मिक्स झाल्या की ह्यावर एक मिनिट झाकण टाकले आपण, पुन्हा झाकण काढून घेऊया.
तर इथं बघू शकता भाजी मस्त आपली तेलावर आता परतलेली आहे. छान सगळे मसाल्यामध्ये छान असं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलंय. दिसतानाच भाजी किती छान दिसते ते तुम्ही बघा इथं. आता ह्यात टाकू आपण जो शेंगदाण्याचा कूट केला होता आबडधोबड तो आपण इथं टाकलाय. एक चार चमचे भरून टाकलेले आहेत आपण शेंगदाण्याच्या कुटाचे. आता चांगलं मिक्स करून भाजीवर आपण एक पाच मिनिटं झाकण टाकू. पाच मिनिटं झालेत, झाकण काढून पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घेऊया. तर भाजी चांगली मिक्स करून घेतली. आता आपण इकडे गरम पाणी ठेवलेले आहे. मिक्सरच्या भांड्यातलंच पाणी आपण इकडे ठेवले. एक ग्लास पाणी मी ठेवलेलं आहे, तेवढं आपल्याला इथं बटाटा वांग शिजण्यासाठी लागणार आहे. तर पाणी टाकल्यानंतर काय होतं की आपल्या भाजी गरम पाणी टाकल्यावर काय होतं की आपल्या भाजीला चांगली तर्री येते. तर इथं बघू शकता, आणि गरम पाण्याने पटकन भाजी पण तयार होते, शिजली जाते म्हणजे चांगली ती. पुन्हा एकदा वरून थोडंसं मीठ टाकते, वरून कोथिंबीर टाकली आपण चिरलेली. आता सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि एक परत पाच ते सहा मिनिटं झाकण टाकूया. पाच ते सहा मिनिटं झाल्यानंतर पुन्हा झाकण काढून बघू आपण. तर बघा आपल्या भाजीची तरी आणि आपली भाजी पण छान अशी तयार झालेली, बऱ्यापैकी त्यातलं पाणी आटून गेलेले आणि छान अशी वांग्याची देठ पण शिजलीत, बटाटाही शिजलेला आहे आपला. तर आता आपली भाजी ती जवळजवळ तयारच झालेली आहे. आता आपण भाजी ती वाढायला घेऊया एका प्लेटमध्ये. तर बघू शकता तुम्ही भाजी ती आपली किती छान झालेली आहे, छान अशी तरी पण सुटली. तर इथं बघू शकता तुम्ही आपली भाजी ती मस्त तर्रीबाज झालेली, अगदी पंक्तीची भाजी म्हणतात तशीच भाजी आपली तयार झालेली, खूप छान अशी. तुम्ही भाताबरोबर, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. चवीला खूप भारी लागते ही भाजी. आणि ही आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.